जत तालुक्यातील प्रलंबित शिक्षकांच्या मागण्यासाठी शिक्षक भारती संघटनेच्या वतीने जत येथील गट शिक्षणाधिकाऱ्यांना दिले निवेदन. यावेळी शिक्षक भारतीचे जत तालुका अध्यक्ष दिगंबर सावंत, सरचिटणीस रमेश कोळी, उपाध्यक्ष अविनाश सुतार, कार्याध्यक्ष जितेंद्र बोराडे, प्रमुख कार्यवाह श्रावणकुमार कोरे, सह सरचिटणीस बाळासाहेब जायभाये, संपर्क प्रमुख विनोद कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब सोलनकर, काकासो पडवळकर, अस्लम शेख आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. शिक्षकांचे सेवा पुस्तक अद्ययावत करण्यासाठी केंद्रस्तरीय कॅम्प लावण्याची मागणी यावेळी केली. मार्च एप्रिल महिन्यात सेवा पुस्तक कॅम्प लावून आणि सर्व सेवा पुस्तके पूर्ण करूया असे यावेळी त्यांनी सांगितले. शिक्षकांची वैद्यकीय बिल, वरिष्ठ वेतन श्रेणी फरक बिल प्रलंबित असतील ती लवकरात काढू असे सांगितले. मराठा आरक्षण, सर्वेक्षण, मानधन याबाबतची खाते नंबर यादी तहसीलदार ऑफिस कार्यालयाकडे देण्यात आली आहे. ज्यांचे राहिले असेल त्याबाबत पाठपुरावा करू अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. शिक्षकांचे वेतन वेळेत होण्यासाठी प्रत्येक केंद्रातील तंत्रस्नेही शिक्षकांना ऑनलाईन पगार करण्याची जबाबदारी देण्यात यावी, जेणेकरून शिक्षकांची वेतन देयके जिल्हास्तरावर लवकर जातील आणि शिक्षकांचे पगार वेळेत होण्यास मदत होईल. शालेय अभिलेखे अद्ययावत ठेवण्यासाठी मुख्याध्यापक यांचे एक दिवसीय प्रशिक्षण घेण्यात यावे. याबाबत साहेबांनी लवकरच एक तज्ज्ञ व्यक्ती बोलावून प्रशिक्षण घेण्यात येईल असे सांगितले. सन दोन हजार तेवीस चोवीसचे गोपनीय अहवाल पूर्ण झाले आहेत, लवकरच देण्यात येतील असे सांगितले. दिव्यांग कर्मचाऱ्यांचे वाहन अनुदान प्रस्ताव मध्ये त्रुटी आलेल्या आहेत, ते पूर्ण करून जिल्हा परिषदेला पाठवण्याबाबत चर्चा झाली. पंचायत समितीमधील जे कर्मचारी दप्तर दप्तर दिरंगाई करतात त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी यावेळी केली. यावेळी शिक्षण विस्तार अधिकारी अन्सर शेख यांच्यासह अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.